धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा मेळावा तालुक्यातील विरदेल येथे नवनाथ दर्शन धाम पाचवी धुनी. महाशिवरात्रीपासून सालाबादप्रमाणे नाथ संप्रदाय व गावकरी मिळून यात्रा उत्सव साजरा करतात. हे यात्रेचं तिसरं वर्ष आहे. ज्यांनी या विश्वाची निर्मिती केली ते आदिनाथ, अलक्ष, अलख निरंजन व ज्यांचे संपूर्ण विश्वावर आजसुद्धा नियंत्रण आहे ते आदिनाथ व नवनाथ. नवनाथ म्हणजे अतियुगातील नवनाथ, मत्स्येंद्रनाथ, मायास्वरूप, शंभूजती गुरु गोरक्षनाथ शिव, आदिनाथ ओंकार, उदयनाथ पार्वती, सत्यनाथ ब्रह्मानी, संतोषनाथ विष्णूजी, अचल अचंभोनाथ शेषनाग, गजकंठनाथ गणेशजी, चौरंगीनाथ चंद्रमा यांच्या 10 मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 18/12/2021 रोजी परमपूज्य ब्रह्मलीन महंत सिद्धयोगी आनंदनाथजी महाराज यांच्या आशीर्वादानं करण्यात आली होती. नवनाथांची अखंड पाचवी धुनी चेतन परमपूज्य महंत सिद्धयोगी डॉक्टर विलासनाथजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. ती पाचवी धुनी अखंडित आजही सुरू आहे. विरदेल नवनाथ धाम मंदिर बांधकाम विश्वस्त समिती अध्यक्ष दीक्षाप्राप्त नामदेव पांडू भोई, उपाध्यक्ष साहेबराव दगा पेंढारकर, सचिव राजेश मोरे, खजिनदार विजय तावडे, सरचिटणीस निखिलचंद्र तावडे, सभासद अजय तावडे, सौ निर्मला नामदेव भोई, सौ वंदना मोरे, नाथभक्त माजी मुख्याध्यापक MP Patil, Mukesh Behere, पत्रकार सुरेश कुंभार आणि समस्त नवनाथ दर्शन धाम समिती विरदेल व सर्व ग्रामस्थांच्या व परिसरातील नाथभक्त यांच्या योगदानानं मंदिर पूर्ण करून सर्व भाविकांना दर्शनाचा लाभ उपलब्ध करून दिला. आणि अगोदर चार धाम अस्तित्वात असताना हा नवनाथांचा पाचवा धाम असे नाव देण्यात आले. तर महाशिवरात्रीच्या दिवसापासून यात्रा भरती. ही यात्रा आठवडाभर भरणार आहे. दररोज नित्यनियमानं गर्दी भक्त भाविकांची दिसणार आहे. सदर यात्रेत जीवनावश्यक वस्तू, खाद्यपदार्थांची रेलचेल, करमणुकीची साधने, तांब्या पितळाची भांड्यांची दुकाने, बुक स्टॉल, नायसिद्ध रुद्राक्ष, नवनाथ प्राणायन ग्रंथ स्टॉल तसेच लोकनाट्य तमाशा मंडळाचं आकर्षण असतं. यात्रेत अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय रमेश माळी रणदिवेंसह पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला आहे. प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
च्या वडिलांच्या अंगातले आदिनाथ होते. आदिनाथ नाथ ज्यांनी हे विश्व निर्माण केलं ते आदिनाथ. विश्व कसं निर्माण केलं, काय केलं ते त्यांनी सांगितलं आम्हाला. प्रथम पुरुष आदिनाथांनी विश्व तयार केलं, त्यानंतर नवनाथ तयार झाले. ते नवनाथ म्हणजे हे आदिनाथ, उदयनाथ, सत्यनाथ, संतोषनाथ, अचल अचंबनाथ, मळकंतनाथ, चौरंगनाथ, मच्छिंद्रनाथ आणि गोरखनाथ. काय त्यांची स्थापना या ठिकाणी 18 डिसेंबर 2021 साली झाली. हे तिसरं वर्ष आहे या यात्रेचं. नंतर महाराष्ट्रात जे नाथ आहेत, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, रेवणनाथ, बद्रीनाथ, नागनाथ.
चरपटनाथ, गहिनीनाथ हे महाराष्ट्रात मानलं जाणारे नाथ आहेत. हे सिद्ध 84 नाथांपैकी आहेत आणि खरे जे नाथ आहेत हे नाथ आहेत. म्हणजे हे जे मंदिर बांधलं गेलं, नाथ नाथ म्हणजे सृष्टीकर्ता स्वामी, या जगाचा स्वामी, त्यांना त्यांच्या सांगण्यावरून हे मंदिर बांधलं गेलं. काय त्यांनी माझ्याकडनं वचन घेतलं होतं की प्रचार प्रसाराने माझा धाम हा नवनाथांचा पाचवा धाम आहे. जसे चार धाम आहेत आज, तसा हा नवनाथांचा पाचवा धाम काय. आणि मग नाव काय द्यायचं याला, तुमचं म्हणणं आहे. ते बोले मेरा बेटा, बोले मेरे धुनी पाचवे धुनी का नाम दे देना बोले. ते आदिनाथ जे आहेत नऊ धुन्या अगोदर तयार केला त्यांनी. त्यांच्या ते जेव्हा प्रकट झाले काय तेव्हा 9 धुन्या तयार केला. 4 धुनीवर पृथ्वी चालू आहे आणि पाचवी धुनी वर ते बसले वरते. त्या ठिकाणी चंद्र सूर्य नाहीत, तिथे ते बसलेत त्या ठिकाणी आणि 4 धुन्या त्यांनी ठेवून दिल्या. ज्या दिवशी माझ्या धुन्या बंद होती त्या दिवशी ही पृथ्वी नष्ट होईल. बोला अजून पुढे काय काही इतिहास.